नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा आणि फॉलोही करा. धाराशिव जिल्ह्यात गेल्या 2-3 दिवसापासून, म्हणजे या आठवड्यातच 2-3 घटना घडल्या आणि त्या चर्चेत पण आल्या. पहिली घटना शिंगोली तालुका धाराशिव येथील पोलीस पाटील चंद्रकांत पाटील यांना मुदतवाढ देऊ नये म्हणून भरमगाव तालुका धाराशिव येथील गणेश शिवाजी जाधव यांनी फेब्रुवारी 2023मध्ये उपविभागीय अधिकाऱ्यांकडे अर्ज दिला होता. त्यांनी अर्ज दिल्यानंतर ही प्रक्रिया होणार नाही, थांबेल आणि किंवा त्याची चौकशी करून मग नंतर होईल अशी त्यांची अपेक्षा होती, परंतु तसं काही घडलं नाही आणि पोलीस पाटील चंद्रकांत पाटील यांना मुदतवाढ देण्यात आली. यासाठी संगनमत करून तलाठी, मंडल अधिकारी आणि उपविभागीय अधिकारी यांनी गणेश जाधव यांनी आपण तक्रार मागे घेत आहोत असा अर्ज आणि शपथपत्र दाखल केल्याचं दाखवून पोलीस पाटील चंद्रकांत पाटील यांना मुदतवाढ दिली होती. यावर गणेश जाधव यांनी गेल्या आठवड्यात धाराशिव शहरातील आनंदनगर पोलीस ठाण्यात या प्रकरणात आपण तक्रार मागे घेण्याचा अर्ज दिलेला नाही, शपथपत्र दिलेलं नाही, हे सर्व बनावट तयार करून त्यावर माझ्या स्वाक्षऱ्याही बनावट आहेत असा तक्रार अर्ज दाखल केला. या तक्रार अर्जाच्या अनुषंगानं आनंदनगर पोलीस स्टेशननेही अगदी तत्परता दाखवत तक्रार दाखल करून घेतली आणि FIR पण नोंदवला. यामध्ये तत्कालीन उपविभागीय अधिकारी डॉक्टर योगेश खरमाटे, मंडल अधिकारी कुदळे, त्या सज्जाचे तलाठी शिंदे आणि पोलीस पाटील चंद्रकांत पाटील यांच्या विरोधात गुन्हा नोंद करण्यात आला. हा गुन्हा नोंद केल्यानंतर एक दोन दिवसातच मंडलाधिकारी कुदळे यांना रात्री 10च्या दरम्यान त्यांच्या घरातून अटक करण्यात आली. यामुळं जिल्ह्यातील महसूल विभागातील कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र नाराजी पसरली आणि त्यांनी काल सर्वत्र काम बंद आंदोलन केलं. या काम बंद आंदोलनाचा फटका नुकताच 10वी 12वीचा निकाल लागलेल्या विद्यार्थ्यांना बसला. त्यांना पुढील प्रवेशासाठी लागणारी आवश्यक ती कागदपत्रे मिळण्यात अडचणी आल्या. या विद्यार्थ्यांना कोणाला जात प्रमाणपत्र, कोणाला निवासी प्रमाणपत्र, कोणाला उत्पन्नाचा दाखला आदी आवश्यक कागदपत्र पुढील प्रवेशासाठी लागतात आणि या काम बंद आंदोलनामुळं या विद्यार्थ्यांची तशी ससे होलपटच झाली. महसूल विभागाचं आंदोलनकर्त्यांचं म्हणणं असं की एखादा अधिकारी तो न्यायदंडाधिकारी समकक्ष असतो, त्याच्यावर गुन्हा दाखल करण्या अगोदर एका जी समिती असते त्या समितीकडून गुन्हा दाखल करण्यासाठी त्या समितीकडे त्या पोलीस स्टेशननं प्रस्ताव द्यावा लागतो आणि तो प्रस्ताव मंजूर झाल्यानंतर गुन्हा दाखल करावा असा एक नियम आहे. परंतु आनंदनगर पोलीस ठाण्यानं तसं काही केलं नाही आणि थेट गुन्हा दाखल केला आणि म्हणून हे महसूल कर्मचारी नाराज झाले आणि त्यांनी आपली नाराजी काल दिवसभर जिल्ह्यातील 8ही तहसील कार्यालयाचं कामकाज ठप्प केलं होतं आणि त्याचाच फटका विद्यार्थी आणि ज्यांना महसूल विभागाची कागदपत्राची आवश्यकता आहे त्यांना बसला. या प्रकरणात तपास होईल, दोषी आढळल्यावर त्यांच्यावर पुढं कोर्ट केस पण चालेल, पण या विद्यार्थ्यांच्या प्रवेशासाठीची कागदपत्र काल मिळू शकली नाहीत, त्यामुळं कोणाचं एखाद्याचं नुकसान झालं तर त्याला कोण जबाबदार असणार असा प्रश्न सामान्य जनतेतून विचारला जात आहे. आंदोलन करावं, दबाव आणावा, परंतु वेळ कुठली काय याचाही आंदोलनकर्त्यांनी विचार करावा असाही सूर उमटून येत आहे. दुसरी घटना म्हणजे ती दुर्दैवीच अशी म्हणावं लागेल. अवघ्या 10 दिवसापूर्वी विवाह झालेल्या 22 वर्षीय तरुणीचा नळदुर्गच्या ऐतिहासिक अशा किल्ल्याच्या उपळी बुरुजावरून पडून दुर्दैवी मृत्यू झाला.
हंगरगा तुळजापूर तालुक्यातील एका गावातील ही नवविवाहिता होती आणि ती आपल्या पतीबरोबर ऐतिहासिक नळदुर्ग किल्ला पाहण्यासाठी आली होती. ती <clears throat> हा किल्ला पाहता किल्ल्यातील सर्व पाहिल्यानंतर जवळपास 75 ते 80 पायऱ्या चढून वर ज्या बुरुजावर जावं लागतो त्या उपळी बुरुजावरती गेली आणि तिचा त्यात दुर्दैवी अंत झाला. ती खाली पडून तिचा त्यात दुर्दैवी अंत झाला. निलोफर शेख असं त्या तरुणीचं नाव, वय अवघं 22 आणि विवाह होऊन झाले होते अवघे 10 दिवस. त्यामुळं या घटनेबद्दल सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. पर्यटन स्थळावर तेथील जे कोणी त्या स्थळाची निगराणी राखत असेल आणि येणाऱ्या पर्यटकांसाठी जी देखभाल घेण्याची त्यांची काळजी असते, त्यांनी अमुक ठिकाणी जाऊ नका, इथे असं करू नका अशा सूचना पर्यटकांनाही द्याव्या लागत असतात. असं केलं असं होतं की नव्हतं हे कळू शकलेलं नाही, परंतु अशा घटनांमुळं त्या पर्यटन स्थळाची थोडीफार वाईट चर्चा म्हणजे वेगळी चर्चा होते आणि मग त्याचा पर्यटकांवर पण परिणाम होत असतो. याचीही दखल तेथील व्यवस्थेनं घेतली पाहिजे, तरच तेथील पर्यटकांची संख्या वाढेल, लोकांना ऐतिहासिक अशी वास्तू पाहता येईल आणि आपल्या इतिहास जाणून घेता येईल. त्यानंतर आणखी एक <clears throat> प्रकरण सध्या सध्या म्हणजे जवळपास बऱ्याच दिवसापासून जिल्हाभर चर्चेत आहे आणि ते आहे तुळजाभवानी मंदिराच्या अपहार प्रकरणाचं. या 2009 ते 14 दरम्यान जो देवीच्या दानपेटी दिलेले वस्तुरूपी म्हणजे सोने चांदी वस्तुरूपी दान याच्यात झालेल्या घोटाळ्यावर अनेकांनी तक्रारी दिल्या होत्या, आवाज उठविले होते. यावर शेवटी न्यायालयानेच गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले. यात तत्कालीन जिल्हाधिकारी, त्या काळचे तुळजापूरचे आमदार, नगराध्यक्ष आदी मंडळी आहे यांची नावं त्यात असणार आहे. मात्र अद्यापपर्यंत गुन्हा दाखल झालेला नाही. यातील 2 जिल्हाधिकारी यांचं तर निधन पण झालं आहे. या अपहार प्रकरणाचा गुन्हा लवकर दाखल होऊ नये, त्यात अगदी सगळ्यांना क्लीन चिट मिळावी असा सर्वांचा प्रयत्न आहे. याच कारणामुळं तेथील माजी आमदार, माजी मंत्री मधुकरराव चव्हाण यांच्या पुत्राने ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर भाजपमध्ये प्रवेश केला असावा असा तर्क तुळजापूर तालुक्यातील मंडळी लावत आहेत आणि तो तर्क खरा असेल की नसेल हे येणारा काळच सांगेल. पण त्यांच्या भाजप प्रवेशानं उलटसुलट चर्चेला मात्र सुरुवात झाली आहे. आणि मग जर समजा मंदिर तुळजाभवानी मंदिरातील या अपहार प्रकरणात काहीच पुढं झालं नाही तर लोकांचं जे म्हणणं आहे त्यात तथ्य आहे असं स्पष्ट होईल. आज तुर्ता आता याच्यात तुर्तास एवढंच. धन्यवाद.